नमस्कार. आजचे पंचांग अकरा ऑगस्ट रविवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. श्री रामचरित मानसचे रचनाकार संत कवी goswamitulsidas यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्रीय मुलगा आणि मुलगी दिन, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काळासोबत चालले नाही तरी चालेल, पण सत्यासोबत चाला, म्हणजे काळ तुमच्या सोबत येईल. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj shegaon. घाबरू नकोस, तुझे प्रयत्न प्रामाणिक, मार्ग सुयोग्य आणि कर्म स्वच्छ असतील तर तुझे वाईट कधीही होणार नाही. Shri Swami Samarth. अक्कलकोट. पंचांग पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. सूर्यदेवाच्या कृपेने आपला आजचा रविवार चांगला जावो. दिनांक अकरा ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन रविवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त अकरा वाजून सोळा मिनिटांनी रात्री. मास shravan पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी पूर्ण रात्रीपर्यंत, त्यानंतर नक्षत्र स्वाती पूर्ण रात्रीपर्यंत, योग शुभ दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत, करण गर संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर वाणिज करण पूर्ण रात्रीपर्यंत, चंद्र राशी तुला, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा, brahmamuhurta सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते पाच वाजून चौतीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ समय. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एक वाजून नऊ मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून बावन्न मिनिटापासून ते तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटापासून ते सात वाजून एकतीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता या दोन गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटापर्यंत, गुलिक काळ दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटापासून ते संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापर्यंत, यमगंड दुपारी बारा त्रेचाळीस पासून ते दुपारी दोन वाजून वीस मिनिटापर्यंत, ऋतुवर्षा अयन दक्षिणायन विशेष पश्चिम पश्चिम दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ आज मी प्रदर्शित करेल, तर तो तुम्ही अवश्य बघावा, तुम्हाला आठवड्याबाबत मार्गदर्शन मिळेल. व तसेच मी महिन्याचा मासिक राशी भविष्य august करिता बनविला आहे आणि मागच्या रविवारीच बनविला आहे आणि तो प्रदर्शित केला आहे, तर तो आपण यु-, माझ्या युट्यूब चॅनलवर अवश्य बघावा आणि त्यातून तुम्ही फायदा करून घ्यावा. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.